मानवतेचे उद्धारकर्ते, समतेचे पुजारी, अनुभव मंटपाचे निर्माते महामानव महात्मा बसवेश्वर यांना मी शतशः प्रणाम करते. मी सुमनताई जिरोनेकर, राहणार नांदेड येथून मी कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचे नाव महात्मा बसवेश्वर. जन्म 12व्या शतकातील, बसवांना क्रांतिकारी बीज. जन्म 12व्या शतकातील, बसवांना क्रांतिकारी बीज, धडे अद्वितीय मानवतेला, झाली वचने प्रकाशपुंज. धडे अद्वितीय मानवतेला, झाली वचने प्रकाशपुंज. मदलांबिके मदिराज सुकुमाराने, मदलांबिके मदिराज सुकुमाराने, त्यागिले बालवयी घरादाराला. अंधारातील मार्गामध्ये दीप कल्याणकारी लाविला. अंधारातील मार्गामध्ये दीप कल्याणकारी लाविला. उच्च नीचतेला सारून दूर, उच्च नीचतेला सारून दूर, बंधन जातीभेदाचे तोडले. देण्या समान अधिकार स्त्री पुरुषांना, वाचा अन्यायाविरुद्ध फोडले. देण्या समान अधिकार स्त्री पुरुषांना, वाचा अन्यायाविरुद्ध फोडले. स्थापिला लिंगायत धर्म, मिळाले जगण्याचे नवे अधिष्ठान. स्थापिला लिंगायत धर्म, मिळाले जगण्या नवे अधिष्ठान. कायाकवे काईसा वचन सांगून, कायाकवे काईसा वचन सांगून, घडविले समाजाशी शरण, घडविले समाजाशी शरण. दिला श्रमाला मुकुट देवपणाचा, दिला श्रमाला मुकुट देवपणाचा, सांगे अन्नदाता हा ब्रह्मासमान. सांगे अन्नदाता हा ब्रह्मासमान. हाती कुदळ काम ही पूजा, शब्द नव्हे हे ज्ञानाचंच देणं. शब्द नव्हे हे ज्ञानाचंच देणं. जगतज्योती महात्मा बसवेश्वराने महत्व ना दिले कर्मकांड मूर्तीपूजेला. जगतज्योती महात्मा बसवेश्वराने महत्व ना दिले कर्मकांड मूर्तीपूजेला, अंधश्रद्धा ही दूर फेकून द्यावी, भजावे निराकार शिवशक्तीला. अंधश्रद्धा ही दूर फेकून द्यावी, भजावे निराकार शिवशक्तीला. अनुभव मंटप हे एक विचारपीठ, पहिली समाजवादी संसद. अनुभव मंटप हे एक विचारपीठ, पहिली समाजवादी संसद, चळवळीच्या केंद्रबिंदूतून विश्वरत्नाची, चळवळीच्या केंद्रबिंदूतून विश्वरत्नाची, लोकशाहीला ऐतिहासिक साद, लोकशाहीला ऐतिहासिक साद. धन्यवाद.